पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच अग्निशामक दल उपकेंद्र अधिकारी मोहन मुंगसे व चालक सुभाष दुधे यांना निवृत्ती सत्कार समारंभ कार्यक्रम अग्निशामक दल पदमपुरा येथे घेण्यात आला. यावेळी कर्मचारी व नातेवाईकांनी त्यांचा सत्कार केला.
पुरा येथे माननीय श्री सुभाष सागर दुधे, वाहन चालक ऑपरेटर यांचे एकतीस वर्षानंतर आज सत्कार मूर्ती त्यांची आज निवृत्त सेवा होत आहे. त्यांना आमच्याकडून त्यांच्या भावी जीवनाला श्री सुभाष दुधे व वहिनी यांना आणि त्यांच्या सहकुटुंबाला आमच्याकडून त्यांच्या परिवाराला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. त्यांनी एकतीस वर्षात प्रदीर्घ सेवा केल्याबद्दल अग्निशामक दल पदमपुरा, सिडको, कांचनवाडी आणि चिकलठाणा आम्ही त्यांचे सर्वस्व आभारी आहोत. हा काय द्यायची काय बाईट द्यायची बाईट? हो, बाईट.
मॅडम उद्या.
सांगू, मी मोहन मुंगसे, उपअग्निशमन केंद्र अधिकारी. गेल्या तीस वर्षापासून मी या दलात अ, नोकरी करतोय. आज माझा अ, सेवानिवृत्तीचा गौरव सोहळा झाला. मी ह्या तीस वर्षामध्ये कमीत कमी पंचवीस ते सत्तावीस हजार डेड बॉड्या काढलेल्या आहे आणि विशेष करून अ, हा दल मराठवाड्यामध्ये कुठेही जसा कॉल आला की तिथे जायला तत्पर हजर राहतो.
तर अशी कोणती एखादी घटना आठवते का?
भरपूर, एक घटना नाही, भरपूर घटना आहे की जिथं एक दोन हजार सहा मध्ये एक कावसान गावला बहुत खूप मोठा पूर आला होता. तिथं कावसान गावामध्ये कमीत कमी सत्तर ते ऐंशी लोक अडकलेली होते. त्यांना बोटीच्या सहाय्याने सुरक्षित स्थळी बाहेर काढलेले आहे. तसे आधी दोन हजार बावीस मध्ये लासूर शिवारात पुरा गाव शिवार पाण्यात वेढलं गेलं होतं. तिथून सत्तर लोक बाहेर काढली होते. एक अ, माझ्या जीवनातला एक खतरनाक आणि सगळ्यात जास्त अ, जो रेस्क्यू कॉल झाला तो परभणी जिल्ह्यात जिंतूर येथे एक तलाठी वार वाळू चोरला पकडायला पकडायला गेला होता आणि स्वतः बुडून गेला. तर त्याला एक चॅलेंज झालं होतं माझ्यासाठी की याला कसं काढायचं. मी त्या दीड मिनिटाच्या आत बाहेर काढलं त्याला.
तुम्ही अ, प्रदीर्घ सेवेनंतर निवृत्त होत आहे, तर काय भावना आहे तुमची? सहकार्याने तुम्हाला कसं सहकार्य मिळालं?
आता आता हे थोडंफार ऍडजस्ट करायसारखं आहे. भावना काय आहे, भावना नाही व्यक्त करू शकत. आता हे एकदम डिपार्टमेंटचे तोडल्या गेल्यासारखं आहे ते. हळूहळू जर गेलो असतं तर बरं वाटलं असतं, पण एकदम तोडल्या गेलं, त्यामुळे थोडंसं समजू शकतो मी.
आणि आता सेवानिवृत्त होत असताना काय मनामध्ये काही रिस्क आहे
आनंद आहे, एकदम आनंद आहे.
काय भविष्यात काही पुढं काय प्लॅनिंग, काही पॉलिटिक्स वगैरे जॉईन करायचं?
अजून काय प्लॅनिंग केलेलं नाही तसं? नाही, काय केलेलं नाही. नाही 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 काही नाही. पॉलिटिक्स पासून तर मोहन मुंगसे.
रिपोर्ट आहे दोन, माझी जॉईनिंग रिपोर्ट आहे दोन दोन एकोणीसशे त्र्याण्णव. मी आलो होतो ड्युटीला, जॉईन जॉईन झालो एकटाच आणि आता रिटायर व्हायच्या टायमाला पूर्ण परिवार घेऊन घरी आलो आणि घरी चाललो खुशीनं. आणि आणि ऑफ- ऑफिसमध्ये तर लय लय भरपूर काम केले, वाहन चालून रेस्क्यू कॉल काम के- केलेले मी भरपूर. अं, आता जे एक एक वर्षापूर्वीची आता घटना आहे, अं, साजापूर का हे तिथं त्या पहाडवरती सहा महिन्याचं सहा महिन्याची बॉडी होती. ते मी ते आमच्या टीमने आणि मी ना स्वतः काढली ती. अं, अग्निशामक विभाग ड्रायव्हर ऑपरेटर या पदावरती दिनांक दोन दोन एकोणीसशे त्र्याण्णव रोजी जॉईन झालतो मी. आजगोर आजगोर जॉईन झाल्या वेळेस मी एकटं एकटा आलतो आणि आज आज रिटायर झालो. आज रिटायर होत आहे तर सगळं माझा परिवार घेऊन सगळे मी आलो आणि घरी परत चाललो.
तुम्ही प्रॉपर कोणतं गाव तुमचं आणि हर्सुल.
हर्सुल. माझं गाव हर्सुल आहे.
बरं, काय अं, तुम्ही आता अं, प्रदीर्घ सेवेनंतर अं, निवृत्त होत आहे, काय अनुभव आहे तुमची, काय भावना आहे?
अनुभव अनुभव लय. माझं माझं ना गाडी पोहोचणं अर्जंटमध्ये आणि तिथं रेस्क्यू कॉल केले असलं ते मला आता जम नाही पडत, ते पण काम करतो आम्ही. आणि काम झाल्याशिवाय ना परत नाही येतो आम्ही.
आणि हे अं, तुमच्या सहकाऱ्यांना काय आव्हान करणार?
हा.
सहकारी जे आहे
सहकाऱ्यांना काय आव्हान करतात? तुमचं मार्गदर्शन ते.
सहकार्यांना आता त्यांनी काही अडचण कधी आली तर आम्हाला त्यांनी बोलावं, आम्ही आम्ही केव्हा पण येऊ रात्री बेरात्री सपोर्टसाठी.
सेवानिवृत्तीनंतर पुढचा काय अं, योजना आहे का तुमची?
बरेच जण सामाजिक, धार्मिक कार्यक्रम, तुमचं काय?
आज आज तर काही ना आता हे हे नाही केलं मी, पण आता आता रिटायर झाल्यावरती देवधर्म तर करणंच आहे.
हा.
नाही, नंतर अजून काही जॉब वगैरे करणार काही? अजून काही करणार?
जॉबचं काही नाही आता सध्या, काही नाही.
ओके, धन्यवाद.